नमस्कार. मोठ्या बाईंनी इंदूला त्यांच्या बेडरूममध्ये बोलावलेलं असतं. तेव्हा इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, तुम्ही मला तुमच्या बेडरूममध्ये का बोलावलं आहात? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कामच तसं आहे म्हणून तुला बोलावलं आहे. खरं सांगायचं तर तुला एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे. त्यावेळेला इंदू बोलते, कोणत्या गोष्टीची? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुला आठवतंय का, तू 10 वर्षाची असताना तू मला एक वचन दिलं होतंस की तू 21 वर्षाची झाल्यानंतर मोठ्या बाई ज्या पेपरवरती तुला सह्या करायला सांगतील त्या पेपरवरती तू सह्या करशील म्हणून. तेव्हा मात्र इंदूच्या डोळ्यात पाणीच येतं. इंदू घाबरते आणि ती स्वतःशीच बोलते, मोठ्या बाई नक्की काय विचार करत आहेत देवच जाणे. पण तेवढ्यात मात्र मोठ्या बाईंनी ते पेपर आणलेले असतात आणि ते पेपर इंदूच्या समोर ठेवतात आणि इंदूला म्हणतात, या पेपरवरती सह्या कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे? त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, आजूबाजूची जमीन, मंदिर आणि हे घर तू श्रीमती आनंदी अंताजी दिग्रजकर हिच्या नावावरती करतेस. हे ऐकून मात्र इंदूला खूपच मोठा धक्का बसतो. इंदूला काय करावं तेच सुचत नाही. इंदू खूपच घाबरते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता तर खूपच हद्दपार झाली. आणि इंदू त्यावेळेला सह्या करायला जाणार तेवढ्यात मात्र गोपाळ तिथे येतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू थांब, काय करतेस तू? इंदू तुला कळतंय का तू कशी वागतेस ती? अगं तुला कुणीही काही सांगेल आणि तू मात्र त्याचं ऐकशील? इंदू प्लीज, असं कोणाचंही ऐकायचं नाही. अगं जरा तरी स्वतःच्या मनाचा विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू शांत हो, तू जर का या गोष्टीमध्ये नाही पडलास तर बरं होईल. गोपाळ तू प्लीज शांत राहशील का? त्यावेळेला गोपाळ बोलतो, नाही शांत राहणार, कारण इंदू तुला समजतच नाही तू काय वागतेस ती. अगं स्वतःच्या मनाला विचार, तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ तू शांत हो. आणि ती सह्या करायला जाते. तेवढ्यात मात्र गोपाळ इंदूच्या समोरील पेपर उचलतो आणि त्याचे तुकडे तुकडे करत मोठ्या बाईंच्या तोंडावर मारतो आणि तो इंदूला घेऊन बाहेर येतो.
तेव्हा तिथे व्यंकू महाराज सगळेजण जमलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, गोपाळ अरे काय चाललंय तुझं, असं का वागतोयस तू, नक्की काय झालंय ते मला सांगशील का? तेवढ्यात तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात आणि मोठ्या बाई गोपाळला म्हणतात, गोपाळ उगाच नको तिथे दादागिरी करत जाऊ नकोस, किती वेळा सांगायचं तुला, अरे जरा तरी नीट वागत जा ना, तुझ्यामुळे एखादा माणूस दुखावू शकतो, तुला कळतंय का ते पेपर किती महत्त्वाचे होते आणि तू ते पेपराचे तुकडे तुकडे केलेस, लाज नाही वाटली तुला? त्यावेळेला गोपाळ बोलतो, नाही वाटली. दुसऱ्याची प्रॉपर्टी हडपण्याचा प्लॅन तुमचा, तुम्हाला जर का दुसऱ्याची प्रॉपर्टी हडपताना काहीच वाटत नसेल तर मला का वाटेल? तुम्हालाच लाज राहिली नाही मोठ्या बाई. दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवर स्वतःचा ताबा मिळवण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. इंदूला बेडरूममध्ये बोलावून तिच्याकडून प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या घेताय, अहो लाज कशी वाटत नाही तुम्हाला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मोठ्या बाई काय बोलतोय गोपाळ, वहिनी खरं खरं सांगा, जे काही आहे ते खरं खरं बोला वहिनी, उगाच खोटं बोलू नका. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता काहीच ऐकायचं नाही आणि कुणाशी काहीच बोलायचं नाही, कुणाला कितीही काही वाटलं तरीसुद्धा मला काही एक बोलण्यात अर्थ वाटत नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, मोठ्या बाई अहो जरा वागताना तरी विचार करा, इंदूच्या प्रॉपर्टीवरती स्वतःची हिंमत का दाखवताय? खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, इंदूच्या प्रॉपर्टीवरती दादागिरी करण्यापेक्षा स्वतः काहीतरी कमवा आणि ती स्वतःची प्रॉपर्टी आहे म्हणून त्या पद्धतीने वागा, पण इंदूच्या प्रॉपर्टीवरती स्वतःचा हक्क दाखवायचा नाही, कारण तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि मोठ्या बाई म्हणतात, तुला अधिकारच कुणी दिला? मुळात तुला या विषयावर बोलायची गरजच काय? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला स्वतः सांगते, उगाच नको त्या गोष्टीमध्ये लक्ष देऊ नकोस गोपाळ. काय ना तुझ्या अशा वागण्यामुळे खूपच भयंकर गोष्टी घडतायत आणि मला त्याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झालं, खूप काही ऐकलं तुमचं, पण आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाहीये. खरं सांगायचं तर तुम्हाला चोख उत्तर द्यायचं आहे, पण काय करावं तेच कळत नाही. पण आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. एकेकाला त्याची योग्य ती लायकी दाखवेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि त्या गोपाळला म्हणतात, गोपाळ उगाच दादागिरी करू नकोस, कारण तुझं वागणं ऑलरेडी मला खटक. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मला काही एक प्रॉब्लेम होत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी हरलो, आज मात्र पूर्णपणे हरलो वहिनी. खरं सांगायचं तर तुम्ही ज्या पद्धतीने वागलात ना ती पद्धत खूपच चुकीची होती आणि तुमच्या या वागण्याला मी मात्र आता समर्थन करणार नाही. वहिनी तुम्हाला शिक्षाही झालीच पाहिजे आणि त्याशिवाय तुम्ही सुधारणारच नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे आता. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही आता उगाचच विषय वाढवू नका. तुम्हाला काय वाटतं मित्र, खरोखर गोपाळने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.